नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. दक्षिण आशियात गेल्या काही वर्षात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जो जन आक्रोश दिसून येत आहे त्यामध्ये आता नेपाळची भर पडलेली आहे. सर्वात प्रथम श्रीलंकेमध्ये तेथील राष्ट्रपती सत्तारूढ लोकांच्या विरोधात प्रचंड जन आक्रोश दिसून आला. हा जन आक्रोश इतका भयंकर होता की निवडून आलेल्या नेत्यांच्या विरुद्ध जनतेने पुकारलेले बंड तेथील राजकारण्यांना गपगार करून गेले. त्यानंतर बांगलादेशचा नंबर लागला, कारण बांगलादेशच्या निवडणुकीत गडबड झाली, कारण बंगबंधू शेख मुजीबुर रहमान यांची पुत्री पुन्हा गादीवर बसली. ती भारत मित्र होती, मात्र बांगलादेशातल्या कट्टर जातीयवादी मुल्ला मौलवींनी असा काही हल्ला करविला की शेख हसीनाबाईंना स्वतःच्याच बांगलादेशातून पलायन करावे लागले. नशीब बरे होते म्हणून त्यांनी यांनी नियुक्त केलेल्या लष्कर प्रमुखांनी विमान दिले, त्यामुळे शेख हसीनाबाईंना भारतापर्यंत येता आले. कारण जगातील कुठल्याच देशाने त्यांना थारा दिला नाही, म्हणून त्या आता भारतात कुठेतरी अज्ञातवासात आहेत. बांगलादेशात नोबेल पुरस्कार विजेता अर्थतज्ञ नव्या निवडणुकीपर्यंत तत्कालिक पंतप्रधान बनलेला आहे. त्याचा भारत म्हणजेच हिंदुस्थान द्वेष आणि हिंदू द्वेष चांगलाच उफाळून आलेला आहे. पण हा माणूस निवडणूक घेण्याची कोणतीही शक्यता दिसत नाही. त्यानंतर नेपाळमध्ये विद्रोह सुरू आहे. हा विद्रोह महाभयंकर आहे. आता कालपासून नेपाळची विनाशकारी आणि अतिभयंकर परिस्थिती समोर आलेली आहे. अगदी काल परवापर्यंत फक्त विद्रोहाच्या बातम्या येत होत्या, मात्र आता युवक वर्ग बेधुंद झालेला आहे. मते देऊन निवडलेल्या नेत्यांविरुद्धची घृणा त्यातून समोर येत आहे. नेत्यांच्या महाभयानक कमाईच्या आणि फक्त स्वतःच्या कुटुंबाला राजेशाही वागणूक देण्याच्या वर्तणुकीला नेपाळी तरुण वर्ग वैतागून गेलेला होता. हाच वैताग तरुणांना विद्रोहाकडे घेऊन गेलेला आहे. 14 ते 28 वर्षाचे तरुण आता कोणाचेही ऐकायला तयार नाहीत. राष्ट्रपतींनी राजीनामा दिला. प्रधानमंत्री कीर्ती शर्मा ओली यांनी आणि त्यांच्या अनेक मंत्र्यांनी राजीनामे दिले, पण नेपाळचे हे युवक आता कोणाचेही ऐकायला तयार नाहीत. इतका भयंकर जन आक्रोश आधुनिक जगाच्या इतिहासात कुठेच दिसला नाही. ढळढळीत उघड्या डोळ्याने दिसणारा भ्रष्टाचार, साम्यवादी म्हणवणाऱ्या सरकारच्या मुलांची शाही जीवन पद्धती आणि इतरांना कसपटासारखी वागवणारी वागणूक, त्यातच नेपाळमधील बेकारांचे तांडे, हाच या उद्रेकाचा उगमबिंदू आहे. सोशल मीडियावर बंदी हे फक्त तात्कालिक कारण आहे. त्यापेक्षा नेपाळची भयानक अवस्था आणि राज्यकर्त्यांची मौजमजा यांना विटलेले सामान्य तरुण आता पूर्णतः बिथरलेले आहेत. भारताला स्वातंत्र्य देण्यापूर्वी ब्रिटनचे तत्कालीन पंतप्रधान चर्चिल यांनी हिंदुस्थानचे लोक राज्य करण्यासाठी समर्थ नाहीत, ते देशाचे वाटोळे करतील असे म्हटले होते.
तेव्हाच्या भारताचाच भाग असलेल्या पाकिस्तान, बांगलादेश यांचे जे काही हाल झाले आहे ते आणि भारताच्या समांतर असलेले श्रीलंका आणि आता नेपाळ या देशांमधील अराजक या चर्चिलला तेव्हा दिसले असावे असे म्हणण्यास वाव उरतो. आज नेपाळमधील संसदेच्या इमारतीसह सर्व आजी आणि माजी प्रमुख नेत्यांची घरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहेत. खरं तर ही नेपाळच्या तरुणांच्या मनातील आग आहे असे आपण समजले पाहिजे. एका कवीने असे म्हटले आहे की केला जरी पोत बळीची खाले ज्वाला तरी ते वरती उफाळे. याच उक्तीनुसार नेपाळी तरुणांच्या मनातील आग इतकी उफाळली आहे, आता त्यामध्ये बरेच काही भस्मसात होत आहे असेच आपण समजले पाहिजे. सध्या नेपाळमध्ये कोणाचीही सत्ता नाही. सध्याची परिस्थिती पाहून नेपाळचे राजे ज्ञानेंद्र यांनी लोकांच्या हाती सत्ता सोपवलेली आहे. नेपाळ काँग्रेस त्यातल्या त्यात बरी होती, आता कम्युनिस्टांच्या हातात सत्ता आहे. ही साम्यवादी कम्युनिस्ट सर्वहारा वर्गाचे कल्याण करण्याऐवजी आपल्या पोराबाळांना आयुष्यभर आरामात आणि ऐश्वर्यात कसे राहता येईल तेवढेच पाहत आहेत. त्यामुळेच आपल्या पोराबाळांना मलिदा चारणाऱ्या कितीतरी नेत्यांना आणि आजी माजी सत्ताधाऱ्यांना आज या नेपाळमधील बंडखोरांनी चांगलेच बडावलेले आहे. पूर्वीचे पंतप्रधान झालनाथ यांच्या पत्नी राजलक्ष्मी यांना तर अक्षरशः मारून मारून ठार केलेले आहे. आतापर्यंत 23 तरुण ठार झालेले आहेत. अजून नेपाळची सेना, प्रबुद्ध वर्ग आणि हे बंडखोर करून ज्यांना नेता मानतात ते काठमांडूचे बिरेन शाह यांच्या आवाहनालाही बंडखोरांनी कुठलाच प्रतिसाद दिलेला नाही. हा विद्रोह केवळ काठमांडूत नाही तर नेपाळच्या प्रत्येक शहरात आहे. पोलीस आणि नेपाळची सेना हतबल आहे. 23 जण मारल्यावर ते तरुण जीवावर उदार होऊन मनातील आग सर्व नेपाळमध्ये भडकवण्याचे कारण फार महाभयंकर भ्रष्टाचार हे आहे. जेव्हा तरुण मंडळी रस्त्यावर उतरतात तेव्हा सत्ता परिवर्तन होत असते. भारतातही त्या प्रकारचे सत्ता परिवर्तन यापूर्वी झालेले आहे. जयप्रकाश नारायण यांचे किंवा अण्णा हजारे यांचे आंदोलन आपल्या देशातही केवळ भावना भडकविण्यापर्यंत सीमित राहिले. मतपेटीच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन झाले, पण आपल्या चारी बाजूंनी सध्या जे अराजकाचे साम्राज्य दिसून येत आहे त्यापासून आपणही धडा घेतला पाहिजे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.